आज भारतीय जनता पार्टीने परत एकदा सिद्ध केलेलं आहे, म्हणजे दिल्लीचं तख्त आज ताब्यात घेऊन संपूर्ण देशाला हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की मोदींची लाट ही वसरलेली नाहीये. कधी कधी कसं असतं की थोडेसे म्हणजे रस्ता ज्यावेळेस चांगल्या पद्धतीने रस्ता बनतो, काही थोडेफार मध्ये गतिरोधक लागतात. गतिरोधक आले म्हणजे रस्ता संपला असं नसतं. हा गोड गैरसमज आमच्या विरोधकांचा मागच्या लोकसभेला महाराष्ट्रात झाला होता. महाराष्ट्राने खऱ्या अर्थाने सिद्ध करून दाखवलं होतं की आजही भारतीय जनता पार्टीला ही जनता मानते आहे. आणि आता आपण खऱ्या अर्थाने म्हणू शकतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. त्यामुळे आता या सरकारचं, या सत्तेचा आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आणि जनतेला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री करता आजच्या निकालावर. महाराष्ट्रामध्ये निवडणूक चालू असल्यामुळे भारतीय जनता पार्टीचं सदस्यता मोहीम ही देशभर सुरू होती, पण महाराष्ट्रात थोडी उशिरा सुरू झाली होती. पण आता आजच्या निकालानंतर नक्कीच जनतेमध्ये आणि या मोहिमेला एकतर चांगला प्रतिसाद मिळतच होता, पण आता हा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे अजून वाढेल अशी अपेक्षा आहे. कारण आता भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे या 5 वर्षामध्ये कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे आणि कार्यकर्ते सक्षम व्हायचे असतील तर असे कार्यकर्ते सक्षम होण्यासाठी उद्या तालुका स्तरावरच्या काही कमिट्या असतील, उद्या तालुका स्तरावरची भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याची कोणाची इच्छा असेल, जिल्हा स्तरावरती काम करण्याची संघटनेमध्ये कोणाची इच्छा असेल, तर अशा सर्व कार्यकर्त्यांना आता जसं आपण विशेष कार्यकारी अधिकारी पद हे राज्य सरकारने पूर्वी तयार केलं होतं, या पदाचे सुद्धा अधिकार वाढवलेले आहेत. ज्या ठिकाणी आमदारांनी काही पदाधिकाऱ्यांची शिफारस करणं गरजेचं आहे, तर आम्हाला सतत ताकीद आहे की ही शिफारस करत असताना हे भारतीय जनता पार्टीचे सर्वजण सक्रिय कार्यकर्ते असावेत. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, एकतर जनतेला विनंती करतो की आपण या भारतीय जनता पार्टीबरोबर जोडा, आपण प्राथमिक सदस्य व्हा आणि ज्या कार्यकर्त्यांना उद्या या शासकीय लाभाच्या पदांवरती असेल किंवा शासकीय महत्त्वाची पदं असतील, उद्या समाजकार्यामध्ये ज्यांचा रस आहे, राजकारणामध्ये ज्यांचा कोणाचा रस आहे, अशा सर्व कार्यकर्त्यांनी हे भारतीय जनता पार्टीचं नुसतं प्राथमिक सदस्य होऊन चालणार नाही, त्यांनी सक्रिय सदस्य झालं पाहिजे. आपण सदस्य झाल्यानंतर 100 आणखी सदस्यांना आपण जोडलं की आपण सक्रिय सदस्य होतो. तर माझी सर्व कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ कार्यकर्त्यांना आपल्यामार्फत विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता व्हा, म्हणजे उद्या भविष्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आम्हाला देता येतील. धन्यवाद.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.